गया है. कृष्णाने विचारलं, उनका नाम क्या है? द्वारपालाने सांगण्याला सुरुवात केली, सुदामा. सुदामा उभे राहिले होते, इकडे निघले होते नगरीकडे, बसूनच नव्हते राहिले, नगरीकडे निघले होते, उभे राहिले. लगेच सुदामा दामा म्हणण्याच्या अगोदर भगवान सिंहासनावरून उठले आणि लगेच सुदामाच्या जाऊन गळ्यात पडले.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा अजीब आ गया है, मेहमान कैसा अजीब आ गया है.
भगवंताने सुदामाला मिठी मारली. सुदामा कसा आहेस रे? अरे लई दिवस तुझ्या संगतीचा प्रश्न झाला नव्हता, आज मात्र तू मला मिळाला. अख्ख्या ब्रह्मांडातलं सुख मला मिळालं. भगवंताने सुदामाला धरलं आणि आसनावर येऊन बसवलं आणि सुदामानं भगवंतानं पाय धुतले, रुक्मिणीनं सुदामाचे पाय धुतले. रुक्मिणीला अचंब झाला, तोंडाला हात लावायला लागले. म्हणून म्हटलं रुक्मिणी को अचंबा. पुढे भगवंताला असं राजगादीवर बसवलं सुदामाला.
बराबर बिकपनी सुदामा बिठाए, बराबर बिकपनी आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए।
बराबर में अपने और सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। ना घबराओ जरातून सुदामा. अरे ये खुशी का समय
करीब आ गया.
खुशी का समय तेरे दरबार आई. सगळ्या दास्या हसून राहिल्या, हे एकमेकाच्या गळ्यात पडून राहिले, एवढे पडून राहिले का असं वाटते हट्ट्या बारीक करते काय छात्याच्या. लगेच भगवंताने आपला पितांबर नेसण्याकरता दिला. कोणाला? सुदामाला. सोडला नव्हता, गळ्यातला दिला होता. सुदामाला जेव्हा पितांबर नेसण्याकरता दिला.